कर्णाच्या मृत्यूनंतर जेव्हा त्याचा आत्मा स्वर्गात पोहोचला तेव्हा त्याला खाण्यासाठी सोने आणि दागिने देण्यात आले. कर्णाला अन्नाऐवजी सोने का दिले जात आहे हे समजले नाही. त्याने देवराज इंद्राला अशी वागणूक का दिली असा प्रश्न केला. तेव्हा इंद्रदेवाने त्याला सांगितले की त्याने आपल्या संपूर्ण आयुष्यात फक्त सोन्याचे दान केले आहे, कधीही अन्न किंवा पाणी दान केलेले नाही. इतकेच नाही, त्यांनी आपल्या पूर्वजांचे tarpan आणि पिंडदानही केलेले नाही. हे ऐकून कर्णाने सांगितले की त्याला त्याच्या पूर्वजांबद्दल काहीही माहिती नाही, म्हणून त्याने tarpan आणि pinddan कधीच केले नाही. हे ऐकून इंद्राने कर्णाला आपली चूक सुधारण्याची संधी दिली आणि त्याला 16 दिवसांसाठी पृथ्वीवर पाठविले. पृथ्वीवर आल्यावर कर्णाने भक्तिभावाने आपल्या पितरांचे shraddha केले, अन्न, पाणी आणि वस्त्र दान केले. असे केल्यावरच कर्णाला मुक्ती आणि समाधान मिळाले. पितरांना मोक्ष आणि समाधान दोन्ही मिळावे म्हणून हे 16 दिवस पृथ्वीवर pitrupaksha म्हणून साजरे केले जाऊ लागले असे मानले जाते. shraddha केल्याने मोक्षप्राप्ती होते, तर pinddan आणि tarpan केल्याने समाधान मिळते. असे मानले जाते की वडिलोपार्जित सर्व वैभवानंतरही पाण्याची कमतरता भासते, त्यामुळे pitar तहानलेले राहतात. त्यामुळे kale teel मिसळलेले पाणी अर्पण केल्यामुळे पितरांना विशेष समाधान मिळते.